प्रणाम. आज मी माझे काही फेसबुक फ्रेंड आहेत त्यांनी पाठवलेल्या पोस्ट ज्या आहेत त्या मी वाचून दाखवतो आहे, कारण मला असं वाटतं की मी तर बोलतोच नाही, मी आजही एक व्हिडिओ माझा आहेच, पण काही महत्त्वाची माहिती येते आपल्याकडे आणि ती अशीच ह्याच्यात पडून राहते. तुम्ही मला फेसबुकवर फॉलो करा किंवा माझे फ्रेंड व्हा. बिग बॉस अनिल थत्ते हा माझा एक फेसबुक अकाउंट आहे आणि अनिल थत्ते गगनभेदी फॉलो करा तो. आणि हा पहिला फ्रेंडशिप रिक्वेस्ट पाठवा, मी सगळ्या ॲक्सेप्ट करतो आहे. मिलिंद गोखले नावाचे माझे फेसबुक फ्रेंड आहेत, त्यांनी जलधारावरून मला एक हे पाठवलं आहे, मेसेज पाठवला आहे जो तुम्हाला इंटरेस्टिंग वाटेल. त्यांनी पाठवलेला मेसेज मी आता तुम्हाला वाचून दाखवतो आहे. भारताचा कुप्रसिद्ध लिब्राडू दलाल आणि काँग्रेसचं पिल्लू प्रकाश राज याने एक विधान सोशल मीडियावर त्याचे खूप व्हायरल होत आहे. त्यात हा प्रकाश राज नावाचा अभिनेता जो आहे त्याचा फोटोही दिलेला आहे, तुम्ही ओळखता त्याला, बऱ्याच पिक्चरमध्ये असतो. त्यात तो म्हणतो की इंडोनेशियातील नव्वद टक्के लोकसंख्या मुस्लिम आहे, हिंदू फक्त दोन दोन टक्के आहेत, तरी तिथे अकरा हजार मंदिरे आहेत आणि तिथे आर एस एस नसल्यामुळे कधीही दंगल झाल्याचे ऐकायला मिळत नाही. हे विधान कोणाचं आहे? हे तर प्रकाश राजचं विधान आहे. आता तो पोस्टबुक लिहिणारा म्हणतोय, फेसबुकवर पोस्ट टाकणारा म्हणतोय, चला आता वास्तव जाणून घेऊया. इंडोनेशिया हा जगातील सर्वात मोठा बेटांवर बसलेला देश आहे. तिथे एकंदर सतरा हजारहून अधिक बेटे आहेत आणि ही बेटे दूरवर पसरलेली आहेत. त्यातच एक बाली नावाचे बेट आहे. इंडोनेशियामध्ये जे दोन टक्के हिंदू असल्याचे सांगितले जाते ते सगळे हिंदू फक्त बाली या बेटावर राहतात आणि इंडोनेशियातील ती सगळी अकरा हजार मंदिरेसुद्धा फक्त बाली या बेटावरच आहेत. ही सर्व मंदिरे नवव्या शतकापासून तर ते तेराव्या शतकापर्यंत आहेत, म्हणून त्यांना युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे. इंडोनेशियाला त्याचून एक त्याच्या एकूण उत्पन्नापैकी पंधरा टक्के उत्पन्न बालीमधील या हिंदू मंदिरासाठी होणाऱ्या पर्यटनातून पाहायला मिळते आणि याचमुळे ही मंदिरे आज सुरक्षित राहिलेली आहेत. इंडोनेशियामध्ये सर्वात जास्त शांतता आढळणारा प्रदेश हा बाली आहे, कारण तिथे फक्त हिंदू राहतात. आता उरलेल्या इंडो तरी पुढे यादीच दिली आहे की उरलेला जो इंडोनेशिया आहे बालीच्या बाहेरचा, त्याच्यामध्ये आता मी नाव नाही वाचून दाखवत, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा, तेरा दहशतवादी संघटना या उर्वरित इंडोनेशियात आहेत. बाली हे हिंदूंचं बेट आहे, त्याच्या बाहेर, आणि या सगळ्या प्रचंड प्रमाणावर दहशतवादी हल्ले करत असतात. दोन हजार दोनला बाली बेटामध्ये त्यांनी बॉम्बस्फोट केला या मुस्लिम दहशतवाद्यांनी आणि त्याच्यामध्ये ब्रिटन, अमेरिका, ऑस्ट्रेलिया आणि बालीतील हिंदूंचा मृत्यू झाला. दोनशे दोन लोक मारले गेले. या घटनेत चाळीस दहशतवाद्यांना अटक केली गेली होती. ते सगळे मुस्लिम दहशतवादी होते आणि त्यांनी सांगितले त्यांनी सांगितले की इंडोनेशिया हा मुस्लिम बहुल देश असल्यामुळे बाट बाली बेटावर हिंदूंनी राहू नये असं आम्हाला वाटत होतं किंवा त्यांनी इस्लाम धर्म स्वीकारावा नाही तर मरण्यासाठी तयार राहावं अशी आमची इच्छा होती. म्हणून आम्ही बारा रिसॉर्टमध्ये टाईम बॉम्ब ठेवले होते. त्यातला दैव बलवत्तर म्हणून फक्त एकाच रिसॉर्टमध्ये स्फोट झाला आणि दोनशे माणसं मेली. बाकीचे तांत्रिक ह्याच्यामुळे नाही, नाही तर बघा विचार करा, दोन पाच हजार माणसं त्यांना मारायची होती. त्यानंतर ऑस्ट्रेलियन दूतावासासमोर स्फोट झाला. दोन हजार चारमध्ये जकार्ता येथे कार बॉम्ब स्फोट झाला. त्याच्यामध्ये हा स्फोटही आत्मघातकी हल्लेखोरांनी घडवून आणला होता आणि यासह त्यावेळेला जकार्ता शहरात जे स्फोट झाले त्यात तीनशेहून अधिक लोक मारले गेले आणि ग्रीक दूतावास हे त्यांचं लक्ष होतं. दोन हजार नऊमध्ये पुन्हा जकार्तामध्ये बॉम्बस्फोट झाले, ते साखळी बॉम्बस्फोट होते. त्याच्यात बारा चर्च लक्ष करून हे हल्ले झाले, यात एक हजारहून अधिक ख्रिश्चन मारले गेले. केवळ हिंदूच असं नाही, कारण तिथे त्यांच्या देशात ख्रिश्चन पण नको आहेत त्या दहशतवादी संघटना. नंतर अमेरिकेच्या मदतीने इंडोनेशियन सरकारने दहशतवाद्यांवर कठोर कारवाई केली. त्यात तीन हजारहून अधिक इस्लामिक दहशतवादी मारले गेले. जगभरात बदनामी होऊ नये म्हणून ही मोहीम इतकी गुप्त ठेवण्यात आली होती की इंडोनेशियावर अतिरेक्यांवर कोणत्याही प्रकारचा खटला न चालवता सरळ त्यांना गोळ्या घालण्यात आला. आपण इंडोनेशियाचं उदाहरण देतात ना हे लोक, प्रकाश राज वगैरे, त्याच्यावर सणसणीत थोबाडीत मारलेले त्याचे. मुस्लिम नागरिकांना खुश करण्यासाठी, कारण हे एवढे मारले ना त्यांनी, दोन पाच हजार लोक मारून टाकले दहशतवादी, त्यामुळे ते मुस्लिम खवळले होते. त्यांना शांत करण्यासाठी इंडोनेशियन सरकारने बाली बेट वगळून इतर सगळ्या मुस्लिम बहुल असलेल्या बेटांवर शरिया कायदा लागू केला. बालीमध्ये सगळे हिंदू आहेत म्हणून तिथे शरिया कायदा लावला नाही आणि हिंदूंना त्यांच्या रीतिरिवाजांचे पालन करण्याचा अधिकार ठेवला. तेव्हा प्रकाशराजची फार चंपी करून टाकले या सगळ्यांनी, यांचे मनपूर्वक आभार. आणि खरोखरच आहे की असं बारीक सारीक आपण नुसतं कोणाचं तरी विधान ऐकलं की व तिथे आर एस एस नाही म्हणून दंगल नाही असं हा म्हणाला प्रकाश राज. पण मिलिंद गोखले आणि जलधारा या दोघांचे मी आभार मानतो. धन्यवाद.